म्हणजे विधानसभा निवडणुकीचे सध्या वारं वाहत आहे आणि आपण माढा मतदारसंघामध्ये मातब्बर नेते आहात.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये समजा उद्या महायुतीकडनं लढायची वेळ आली किंवा अजितदादा पवारांच्या तर आपली तयारी आहे का?
आता उद्या पक्षाचं आता राजकारणामध्ये आता काय होईल पंधरा दिवसात महिन्याभरात काय सांगता येईना, कारण इतके उलाढ उलाढाल होणार आहे की कोण कुठल्या कोण कोणीकडनं जाऊन उभा राहतो हे आता सध्या तरी सांगता आपल्याला येत नाही. पण उद्या पक्षाच्या माध्यमातून जर निरोप आला तर त्या त्या टायमाला आपण कार्यकर्त्याला विचारून निर्णय घेण्यासाठी आम्ही तयारी करू. पण कार्यकर्त्याच्या म-, मनावर मतावर आणि दादांच्या म्हणजे पक्षाच्या निरोपावर प्राधान्य राहील.
नाही, तयारी म्हणजे आहे तुमची निवडणूक लढवायची, समजा विधानसभा लढायची वेळ आली.
नाही, आता इतकं मग अजितदादांनी आम्हाला म्हणजे एवढं सहकार्य चांगल्या पद्धतीने केलं, कारखाना असतील किंवा भागातले प्रश्न असतील, ज्या ज्यावेळेस मी भागातले प्रश्न अजितदादाकडे घेऊन गेलो, साधा प्रश्न एक होता की आम्ही आपलं आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये द्राक्षाचं उत्पादन जास्त आहे आणि मग अजितदादा भारतनानांच्या निधनानंतर भगीरथ भालकेंच्या प्रचाराच्या निमित्तानं आल्यानंतर आम्ही द्राक्ष बागायतदार सगळे दादांना भेटलो होतो आणि ऊस पिकानंतर द्राक्षाचं पीक जास्त आहे, बेदाण्याचं प्रमाण जास्त आहे, मग बेदाणा जास्त इथं पिकतोय म्हणल्यावर नंतर बेदाणा जास्त तयार होतोय म्हटल्यानंतर आम्ही अजितदादांना एक निवेदन दिलं की दादा आपल्याला जो जिल्हा परिषद म्हणजे जो आहार मुलांना दिला जातो शाळेतल्या मुलांना, त्या आहारामध्ये आपल्याला बेदाण्याचा समावेश असावा, असा एक उल्लेख आम्ही त्या टायमाला केला होता. दादांनी ते पत्र ताबडतोब वाचलं आणि ते जवळ घेतलं आणि त्यांनी ताबडतोब विधान परि विधानसभेमध्ये मांडून त्यावेळेस त्यांनी तसा जी आर काढला आणि बेदाण्याला प्राधान्य दिलं. उद्देश एवढा आहे की शेतकऱ्याच्या मालाला चांगला दर मिळेल. दुसरा विषय होता पाणी, जे आता एन आर बी सीचे कॅनल गेलेले आहेत आणि जे पोटफाटे आहेत त्या पोटफाट्याचा शेतकऱ्यांना अजून त्याचा मोबदला मिळाला नव्हता आणि मग तो मोबदला मिळाल्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केले. त्या टायमाला <clears throat> Ajitdada उपमुख्यमंत्री होते, जयंतराव पाटील मला वाटते जलसंपदा मंत्री होते आणि त्या टायमाला आम्ही सगळ्यांनी घेराडा घातल्यानंतर आम्ही त्यांच्यासमोर हा प्रश्न मांडला आणि तिथं असं झालं की काही तालुक्याला दर चांगला मिळाला, काही तालुक्यात पंढरपूर तालुक्याला मात्र दर कमी मिळत होता आणि मग त्या जमिनीचा दर वाढवून देण्यात यावा म्हणून आम्ही प्राधान्याने पाठपुरावा केला आणि हजारो लोकांना त्याचा फायदा कॅनलच्या जमिनी ॲक्वायर करायला लावल्या. काही ठिकाणी ॲक्वायर नव्हत्या पण त्या ॲक्वायर करायला लावल्या आणि तेवढे पैसे परत लोकांना चांगले दराचे पैसे लोकांना मिळाले आणि त्याचा फायदा मिळाला आपल्याला मिळाला. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे. मग कारखान्याची कामं घेऊन दादांकडे आम्ही नेहमी जातो, त्या त्या टायमाला ताबडतोब अजितदादा असतील या सगळी नेते मंडळींनी चांगलं सहकार्य करतात आणि मग त्यांच्यासाठी आपल्याला जे काही सांगतील त्या पद्धतीनं आम्हाला स त्यांचं ऐकावं लागणार आहे, पक्षाचं ऐकावं लागणार आहे, त्या पद्धतीने पुढचा निर्णय पुढे राहील.
सुरू आहेत राज्यभरामध्ये आणि आपण पक्षाकडे मागणी केलेली आहे.
हम्म.
तर काय आपण नेमकी मागणी केली आणि कशा पद्धतीची त्यामध्ये मा- मांडणी केलेली आहे विधान परिषदेमध्ये, तुम्हाला संधी द्यावी या अनुषंगाने?
एकतर <clears throat> सहकार शिरोमणी आदरणीय दादांपासून हा गट आम्ही सातत्यानं सांभाळत आलेलो आहे. दादांनाही पंढरपूर तालुक्यातल्या जनतेनं एवढ्या उत्साहानं सहकार्य केलं, मदत केली. मग राजकीय क्षेत्रात असतील, कारखान्या क्षेत्रात, सगळ्या गोष्टी दादांना शेतकऱ्यांनी उभा केलं आणि त्या पद्धतीने दादांनी त्यांना सगळ्यांना सहकार्य करण्याची भूमिका दर्शवली होती. आणि मग दादांनंतर माझ्यावरती जबाबदारी पडल्यानंतर माझ्याबरोबर सुद्धा तीच लोक कायमस्वरूपी माझ्याबरोबर राहिली. आणि मग ह्याच्या पाठीमागे एकदा मी विधान परिषद लढलो, त्या टायमाला काय थोड्या मतातच, अर्धा मतातच पराभव झाला. परत सॉरी विधान परिषद लढलो, विधान परिषदेला अर्धा मतात पराभव झाला. परत विधानसभा पंढरपूर माढा तालुका लढलो आम्ही, त्या टायमाला सुद्धा मला सेकंड नंबरची मतं मिळाली, म्हणजे टॉपला बबनदादा राहिले आणि त्याच्यानंतर दुसरा मी राहिलो. जवळजवळ बासष्ट ते पासष्ट हजाराच्या आसपास मतदान मला मिळालं होतं. आणि मग तेव्हापासून कार्यकर्त्याची इच्छा एवढी आहे की आपल्या गटाला, सहकार शिरोमणी गटाला प्राधान्यानं आमदार मिळालाच पाहिजे. आणि तोच उद्देशानं आम्ही आता विधान परिषद राज्यपाल कोट्यातून जागा मागतोय. तर मी आम्ही अजितदादांना विनंती केली, कारण सर्व कार्यकर्त्याची इच्छा एवढी होती की कार्यकर्त्यांनी कुठल्याही पंढरपूर तालुका चार ठिकाणी विभागला गेला असल्यामुळं चारही आमदारांना कार्यकर्ते जाऊन भेटले आणि एवढ्या उत्साहानं कार्यकर्ते भेटले की एका आमदाराकडे जर जायचं झालं तर जवळजवळ स्वतःच्या खर्चानं स्वतःच्या गाड्या घेऊन जवळजवळ चाळीस पन्नास गाड्या प्रत्येक आमदाराला, मग आमदार बबनदादा शिंदे साहेबांकडे जाताना जवळजवळ शंभर सव्वाशे गाडी होती. एवढा लोकांचा माहोल तयार झाला की मला वाटतं त्या शंभर गाडीमध्ये हजारी कार्यकर्ते दादांना त्या टायमाला भेटायला गेले. नंतर तसंच शहाजी बापूंनाही आमदार पंढरपूर सांगोलामध्ये शहाजी बापूंनाही भेटायला गेले. परत पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये समाधान आवताड्यांनी भेटायला गेले आणि पंढरपूर मोहोळाही यशवंतराव माने साहेबांनी कार्यकर्ते भेटायला गेले. म्हणजे उद्देश एवढाच होता की <clears throat> गर्दी करायची म्हणून नाही, त्या त्या गटातली लोक त्या त्या आमदारांना भेटायला गेले आणि त्यांनी सांगितले की आम्ही किती व किती दिवस आम्ही तुमचं सर्वांचं ऐकायचं. एकदा ही विधान परिषद आल्यानंतर आता इतकं सोपं आहे, जवळजवळ बारा जागा आहेत असं कळतंय. त्यातल्या तीन जागा राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा साहेबांच्या गटाला येतील आणि तीन जागा एकनाथ शिंदेच्या गटाला येतील आणि सहा जागा आणि इतर पक्ष भाजपला, असं आम्हाला त्या हिशोबाने कळालं असल्यामुळं आम्ही मग त्या मागणी सगळ्या आमदारांनी केली आणि आमदार मला सगळे मग दीपक आबा साळुंके पाटील सुद्धा त्यांनाही आमचे कार्यकर्ते जाऊन भेटले. आणि मग ह्या सगळ्यांनी मिळून अजितदादा वेळ घेतली आणि आम्ही सर्वजण मिळून मुंबईला अजितदादांकडे सगळ्या आमदारांनी मिळून सर्व मग दीपक आबा हे सगळेच मिळून घेऊन आम्ही सर्वजण गेलो. तिथं यशवंत माने होते, बबनदादा होते, संजय मामा होते, संजय मामालाही लोक आमची भेटलेली होती. या सगळ्यांनी मिळून दादांकडे शिफारस त्यांनी केलेली आहे.
त्याच्यामुळे एक अपेक्षा आहे शंभर टक्के ह्यावेळेस आपल्याला राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून एक जागा पंढरपूर सोलापूर जिल्ह्यासाठी प्राधान्याने देतील अशी एक खात्री आहे. आणि विशेष म्हणजे पंढरपूर तालुका चार ठिकाणी विभागला गेला आहे आणि चार ठिकाणी विभागला गेलेला असून सुद्धा पंढरपूर तालुक्यातला एकही आमदार आता स्थानिकचा आमदार तिथं नाही. त्याच्यामुळं आता ह्या रूपानं आम्हाला पंढरपूर तालुक्याला आमदारकी मिळेल असं मला आम्हाला खात्री आहे, त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करतोय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.